तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो, आपला जो व्हिडिओ आहे तो आपण alight Motion ॲपवर एडिट केलेला, एकदम भारी एडिटिंग झालेलाच आहे. व्हिडिओ तुम्हाला पुढे बघा मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबत या व्हिडिओमध्ये आपण जे मटेरियल वापरलेलं आहे ते सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, एक वेळ जाऊन नक्की बघा. जर मित्रांनो तुम्हाला आपले मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर त्यामध्ये आपण एक व्हिडिओ बनवला आहे, व्हिडिओची जी लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चला आता मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईलच्या स्क्रीन जाऊन शिकूया.
najarechya jadun काळीज गुलाब पेरून, najarechya jadun काळीज चोरून गुलाब पेरून.
You're a superhero.
Okay, तर मित्रांनो आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो होत आल्याच्यानंतर इथं तुम्हाला काय करायचं, आपलं जे alight Motion app आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला शेक इफेक्ट आणि प्लस बिटमार्क सॉन्ग दिलेले आहेत तिथे इनपुट करून घ्यायचे आहेत. इथे सुरुवातीला आपण काय करायचं, इथं बिटमार्क सॉन्ग ओपन करून घ्यायचं. ओपन करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला मित्रांनो जे इथे काहीचं अशा प्रकारे दिसणार तुम्हाला टेक्स्ट जे आहे तिथून ऑलरेडी व्यवस्थित तुम्हाला सेट करून दिलेलेच आहेत. तर तुम्हाला काय करायचं, थोडंसं खाली यायचं. खाली आल्याच्यानंतर ग्रुप अँड मास्क करून दिसत आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करून इथे एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. परत प्लसवरती तुम्हाला क्लिक करायचं. प्लसवरती क्लिक केल्याच्यानंतर मीडियामध्ये जायचं आहे आणि मीडियामध्ये गेल्याच्यानंतर आता मित्रांनो तुमचे जे काही फोटो असतील मॉडेलचे किंवा मी तुम्हाला दिलेले फोटो आहेत ते पण तुम्ही वापरू शकता. तर त्याच्यामध्ये हा एक फोटो ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्याच्यानंतर त्याची लेअर इथं पूर्णपणे लास्टला वर जाण्याची आहे. या मी फोटोवरती क्लिक करून हा फोटो तुम्हाला खाली अशा वेळेस सेट करून द्यायचा आहे. परत फोटोवरती क्लिक करायचं आहे आणि आपला जो बॉक्स आहे त्या बॉक्समध्ये अशा प्रकारे तो व्यवस्थित अशा प्रकारे सेट करून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर परत ग्रुप अँड मास्क म्हणून जायचं आहे, इथे एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. सुरुवातीला मी प्लसवरती क्लिक करून परत दुसरा फोटो ॲड करायचा आहे. ही जी लेअर मित्रांनो अशा वेळी खाली ओढत आणायची आहे आणि पूर्ण व्हिडिओ घेऊन तिथून व्यवस्थित जो ते व्यवस्थित सेट करून घ्यायचं. तर बघू शकता अशा प्रकारचे ते व्यवस्थित तुम्ही सेट करून घ्या, कारण आपला व्हिडिओ जो आहे ते एकदम विषय हार्ड होणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे फोटो ॲड करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं, एकदम पूर्ण म्हणून सुरुवातीला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर आता मित्रांनो तुम्हाला 2 सेकंदाचा एक व्हिडिओ दिला तर व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्याच्यानंतर त्या व्हिडिओवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. वरती कोपऱ्यामध्ये जे गोलमध्ये 3 डॉट दिसत आहेत त्या 3 डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचं आहे. तर अशा वेळी करून घेतल्याच्यानंतर ही जी लेअर मित्रांनो थोडीशी अशा वेळी वाढवायची आहे बीटनुसार. वाढवल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं, ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये यायचं आहे. आल्याच्यानंतर डार्कनवरती क्लिक करून इथं मल्टिप्लाय किंवा डार्कन जरी केलं तरी काय एवढा विषय नाही, मल्टिप्लाय केलं तर तुम्हाला एक नंबर काम होऊन जाईल. तिथे मल्टिप्लाय सिलेक्ट करायचं, थोडंसं बॅक यायचं आहे. त्यानंतर परत लेअरचा एक ऑप्शन आहे, त्या लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून कॉपी लेअर करून घ्यायची आहे. त्यानंतर पुढच्या बीटजवळ जायचं आहे, प्लस इमेज लेअरवरती क्लिक करून अशा आपली लेअर प्रत्येक बीटनुसार जे आहे तिथून पेस्ट करत जायचे आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं, जिथं आपली लेअर वाढलेली आहे तिथं प्रत्येक बीट जो जायचं आहे एक्स्ट्रा पार्ट जो आहे तिथून एक एक करून अशा प्रकारचे कट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे कट करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, करेक्ट यायचं आहे की 10.15 सेकंदजवळ प्लस ती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. एक कोणता तुम्ही तुमचा फोटो ॲड करून घ्यायचा. ॲड करून घेतल्याच्या नंतर तिची जी लेअर आहे ती 15.7 सेकंदावर अशा वाढवून घ्यायची आहे. त्यानंतर ती 3 डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करायचा आहे. त्यानंतर परत ब्लेंडिंग ऑपॅसिटीमध्ये जाऊन ह्याचा ब्राईटनेस तुम्हाला मित्रांनो जे आहे 15 ते 20च्या दरम्यान ठेवायचा आहे किंवा 30च्या दरम्यान जरी ठेवला तरी काही अडचण येणार नाही. त्यानंतर प्लस क्लिक करायचं आहे तुम्हाला, परंतु त्याच्या आधी तुम्हाला काय करायचं आहे, करेक्ट 15.7 सेकंदजवळ यायचं आहे. प्लस ती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे आणि मित्रांनो तुमचे एक एक करून जे काही फोटो असतील ते फोटो तुम्ही व्यवस्थित सेट करून घ्यायचे आहेत. तर कसे सेट करायचे हे तुम्हाला सांगतो मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर तुमचा कोणताही फोटो ॲड सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर 3 डॉटवरती क्लिक करून ते फिल कॉम्पोजिशन एरिया करायचं आहे. आणि जिथं मित्रांनो लेअर वाढावी लागते तिथे तुमचा असा प्रकारे फोटो जो आहे इथून वाढवून घ्यायचं आहे. काही मित्रांनो असं अवघड नाही, पूर्णपणे आपलं एडिटिंग जे आहे इथून सोपं होणार आहे. त्यानंतर मला काय करायचं, थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. एक नंबरच्या फोटोवरती म्हणजे ग्रुप अँड मास्क वरती क्लिक करून इथे एक लेअरचं ऑप्शन आहे, लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून कॉपी लेअर करून घ्यायचे. डायरेक्ट तुम्हाला कॉपी करायची आहे आणि थोडं बॅक येऊन आपल्या बिटमाउसामध्ये यायचं आहे. बिटमाउसामध्ये आता आल्याच्यानंतर कडे तुम्हाला यायचं आहे मित्रांनो इथे 10.15 सेकंदजवळ प्लस होती इमेज लेअरवरती क्लिक करून इथं पेस्ट लेअर करून घ्यायची आहे. मी आपली लेअर जी आहे ती व्यवस्थित आपल्या मापामध्ये जे आहे इथून सेट होणार जाणार आहे. त्यानंतर तुम्हाला आपल्या ग्रुप अँड मास्कवरती क्लिक करायचं आहे. इथे एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्याच्यानंतर परत तिथे इमेजवरती क्लिक करायचं आहे, तर कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे. परत इथे JPGवरती क्लिक करून तुम्हाला दुसरा कोणता इमेज ॲड करायचा असेल तर तुम्ही तुमच्या यानं ॲड करून घ्यायचं. जर समजा मी हा इथून इमेज जर ॲड करून घेतला तर तो व्यवस्थित अशा प्रकारे मूव अँड ट्रान्सफॉर्म जाऊन जे आहे इथून सेट करून घ्यायचं आणि त्यानंतर थोडंसं बॅक यायचं आहे. तर तुमची इमेज जे आहे तो अशा प्रकारे जो सेट होऊन जाणार आहे. त्यानंतर तुम्हाला करेक्ट यायचं आहे की थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे आणि 2 नंबरचा फोटोवरती क्लिक करून इथे इफेक्ट्समध्ये जाऊन ह्याचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आणि थोडं बॅक येऊन परत आपल्या बीट जे आहे ते बिटमाउसामध्ये यायचं आहे. बिटमाउसामध्ये आता आल्याच्यानंतर आता मित्रांनो तुम्हाला ह्याच्यामध्ये काय करायचं आहे की जेवढ्या मित्रांनो आपले जे आहेत 15.7 सेकंदाच्या पुढचे जे फोटो आहेत ते सर्व पूर्ण हा जो इफेक्ट आहे हा इथून एक एक करून अशा प्रकारचे ते पेस्ट करून घ्यायचा आहे. कारण की व्हिडिओ आपला खतरनाक होणारच आहे, बघू शकता. आणि इफेक्ट पण आपले जे आहेत एकदम भारी दिसत आहेत.
तर अशा प्रकारे पेस्ट करून घेतल्याच्या नंतर बघू शकता लास्टला अनेक फोटो जो आहे तो ॲड करायला लागणार, त्याचे मी ॲड फोटो करून घेतो आणि फिल कॉम्पिटिशन एरिया करून ह्याला हा जो पेड आहे पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला परत यायचं आहे 15.7 सेकंदावर प्लस ती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. तुम्हाला मित्रांनो मी एक व्हिडिओ दिला, ते व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. त्या व्हिडिओ क्लिक करून इथं मित्रांनो मूव अँड ट्रान्सफॉर्म जायचं आहे. इथं मित्रांनो रोटेटमध्ये क्लिक करून द्यायचं आहे आणि याला जो हा प्लस 90 डिग्रीमध्ये ह्याला जो रोटेट करून अशा प्रकारे घ्यायचा आहे. घेतल्याच्या नंतर वरती 3 डॉटती क्लिक करून ते फिल कॉम्पिटिशन एरिया करायचा आहे. मी आपली जो व्हिडिओ आहे तिथून व्यवस्थित सेट होऊन जाईल. त्यानंतर पुढच्या बीट जो जायचं आहे तर एक्स्ट्रा पार्ट कट करून ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे. लायटरमध्ये क्लिक करून याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. परत ते लेअरच्या ऑप्शनमध्ये क्लिक करायचं आहे, इथे कॉपी लेअर करून घ्यायची आहे आणि प्रत्येक बीट जो जाऊन जे आहे इथून एक एक करून अशा प्रकारे व्यवस्थित व्यवस्थित पेस्ट करून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा प्रकारे व्यवस्थित पेस्ट करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला प्रत्येक बीट जो जायचं आहे याचा उरलेला एक्स्ट्रा पार्ट जो आहे इथून व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता प्रत्येक ठिकाणी मित्रांनो तुम्हाला जायचं आणि कट करून याचा एक्स्ट्रा पार्ट घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा सुरुवातीला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून ते मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर आता मित्रांनो तुमचा इन्स्टा यूट्यूबचा जो काही व्हिडिओ असेल, सॉरी लोगो असेल, तो लोगो इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन थोडासा लोगो अशा वेळी लहान करून घ्यायचा आहे आणि जे तुम्हाला सेट करायचं तुम्ही अशा प्रकारे सेट करून थोडंसं बॅक घ्यायचं आहे. त्यानंतर वरती सेटिंग्स आल्या, शेअरचा आयकन दिसत आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करून हे तुमचा जो काही व्हिडिओ असेल ते एक्सपोर्टिंग करून घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.